माझी आजी नेहमी म्हणायची, हे ज्याला जमलं ना ती सून माझी सुगरण. हाय, मी खानदेशी शीतल आणि आज आहे आपल्या खानदेशी सिरीजचा एपिसोड नंबर 3. 2 वाट्या काळी उडीद डाळ स्वच्छ धुवून 2 तास पाण्यात भिजत ठेवायची. नंतर चोळून धुवून घ्यायची. सगळी सालं बाजूला करून डाळ जी आहे ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण, कोथिंबीर, जिरे, 1 चमचा हळद टाकून डाळ जी आहे ती मिक्सरला लावायची. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. नंतर वाटलेल्या डाळीमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून डाळ छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. नंतर फॉईल पेपर लावून त्याच्यावरती आपल्याला वडे जे आहेत ते छान थापून घ्यायचे. खानदेशी उडीद डाळीचे वडे हे चवीला खूप उत्तम आणि चविष्ट लागतात. छान तेलामध्ये खरपूस तळून घ्यायचे आणि मग गरमागरम कढीसोबत किंवा दहीसोबत तुम्ही हे खाऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you and bye.